हॅलो मित्रांनो, आता सगळ्याला आता आम्ही खेळणार आहे बॅट बॉल.
तर आता कृष्णा खेळणार आहे बा मित्रांनो बॅट बॉल. आणि कृष्णाचा टंप म्हणजे ही खुर्ची. ह्या खुर्चीला बॉल लागला की तो आउट बर का. आणि इथं बॉलिंग करणार आहे सागर दाजा, है ना? <laughs> मागचं बॉल, माग बॉल गेल्यावर तूच आणायचा कृष्णा.
हा.
हा, सगळं बॉल माग जात असत आता. थांबे बाबा, ते हाणन. टाका बघ कृष्णा आता बॉल हाणतोय का नाही. कसा टाकायचा? बर हो, दाजा टाकतोय. हो, गेला माग बॉल. आण. <laughs> गाडी आली. स्टंप उचला, स्टंप उचला. स्टंप लयच मोठा आहे की रे कृष्णा तुझा. अय्यो, बॉल आला आला आला. कायला कृष्णा, हे तुला हाणताच येईना लागा बॉल. टक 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 खाली जाईन. कुठं टाकतोय रे ही कृष्णा? नीट खेळ की लागा. तुला बॉल पण हाणता येईना. हो, हाणता तरी येतोय का तुला? <laughs> डबल डबल हाणता ती पण हाणता येईना त्याला नीट. अय्यो, हाणतय रे. हा, फुल मार, फुल मार. मग दादा कॅच करून तुला आउट करण. हो का? आला आला आला. हाणतय लागा, हाणतय. <laughs> मग दादाला पण बॉल गावाना.
त्याला आउट केलं मी.
ते तीनच तो आउट होत, तूच आउट होत असतो.
आता आउट झाला.
अय्यो अय्यो, हे हुकला कृष्णा. कृष्णा तू हुकला. नीट उभा राहा तिथं. हा, मारा नीट नीट मार बर का.
Camera action.
तो का आला बॉल. अय्यो, हो, मार मार. तो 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 खालीच मारला. चल जा जा, तू मारलाय, तू आणायचा जा. जा पड. अरे मुंडकची ये पण गेलं तो, सनाटच गेलं.
धरून ठेवून तुला कोणी आतमध्ये. ओ, बॉल तर टाकला बाहेरच. तुला आत आत बाहेर यायचं नाही तू आता. सर आतमध्ये. कसं आतमध्ये जाऊन आले. आउट झाला की तू. आतमध्ये हाणल्यावर आउट असत. चल, तू बॉलिंग टाकायची आता. आतमध्ये गेला बॉल की आउट. नीट टाकायचा हा. टाक दाजाला बॉल आता. लय पण नको मागे जाऊ. अयो अयो अयो, आता आता. हा, तिथंच बसून टाक खुर्चीवर. होय रे, खुर्चीवरच बसून टाक बॉल. लय तो त्याने टाकला. खुर्चीवरच बसून टाकायचा की रे. पळतय. ए कृष्णा, अरे कुठे गावला का नाही बॉल? चल टाक बॉल टाक. माझ्याकडे नाही टाकायचा, तिकडे टाकायचा त्या दाजाकडं. टाक. अयो अयो. <laughs> तिथं कृष्णा कुठून पण टाकतोय ला तू बॉल. अरे की तुझी बॅटिंग कधी घ्यायची? ती दाजे करायला लागलं. तुझी बॅटिंग ती खेळायला लागलंय. तुझी बॅटिंग ती दाजे खेळायला लागला. जा खेळ. लयच वरून आणला रे बॉल. लय नाटकी करतोय गेला तू. तो दाजा पण टाकतोय. तो का आला बॉल. धर बर कॅच धर बर, बघू तुला येतोय का. हो नाही येत तुला, खालूनच गेला बॉल तुझ्या. हा बे, नको टाकू, थांब. कसं करतोय येड्यावानी. तोक तोक तोक, गी गी गी. अय्यो, तो खानला दाजाने, हरवला बॉल. तिथं नाही गेला. ए इकडे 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 गेलाय बॉल आतमध्ये. हरवला दाजाने बॉल. बघ गावतोय का? नाही होय, कुठे गेला? तिकडं वय. कुठं तिकडं?
तिकडं.
अरे कुठं तिकडं?
तिकडं घालावं.
तिकडं कुठं घालवलंय बघ बरं, दिसतोय का? दिसतोय का बॉल? तर काही दिसना इकडे, आतमध्येच गेलाय कुठतरी. दिसतोय का रे कृष्णा? दिसतोय का? <laughs> बॉल गेलाय बॉल.
शिरतील तो आता माघारी सुद्धा यायचं नाही.
<laughs> ती बॉल कसा गेला तो गावत नाही, तसं तू पण जाशील आणि गावायचा नाही.
2 दिवस सुद्धा गावायचं नाही त्याला.
<laughs> गावतोय का रे?
थांब.
नाही.
कस काय नाही गावत?
लागा तुला फिल्डिंग करा येत नाही लागा.
तू हुडकानाच आहे लागा. मग तुला कॅच करायचा असतो तू उडी मारून. हा, उडी मारून कॅच केला असता तर गावला असता का नाही?
हा.
मग का नाही केलं तू उडी मारून कॅच?
आज
तुझ्या खिशात पैसे वाजलं काय किसना? मला आवाज आला. लय पैसे घेऊन हिंडतय.
मी दुसऱ्या पोरांनी पोर.
कुठं दोन बॉल आहे?
कुठे बॉल गावा ना.
बोल.
तू बघितलं का बॉल?
ही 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 कुठे चाललंय तो बिना चपलच ती.
ए, चप्पल पिपल घाल की लागा पोरा.
बिना चपलच चाललंय.
बॉल असं दिसत नाही.
बॉल तिकडे आतमध्ये कुठतरी आहे.
कुठं घुसली का? बघा, झाडाने फिडाने कॅच घेतलाय.
बुसकुड आहे.
झाडाने कॅच घेतला काय आता?
दादा.
हा. गावला नाही होय? कसं गावला नाही तुला?
बॉल इथून असा आला आणि इकडं आतमध्ये जाऊन बसला.
बॉल उडत का आतमध्ये?
<laughs> तिकडे फार आतमध्ये गेलो ना बॉल इथंच.
किती बॅट इकडं आपण इकडे खेळू.
ए इकडे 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 बॅट आणि इकडं आणि इकडे बॅट नग. इथून हाणल्यावर तर डायरेक्ट इकडे आतमध्ये जाऊन बसन.
वरती तो.
अरे तिकडे तरी जाऊ मग, तिकडं तिकडं मोकळच आहे.
चला तिकडे तिकडे जाऊ पट्ट्याला.
चल चल तिकडे पटांगणात जाऊ चल.
आता टेम्पर फिल्टर काय नाही, ठेवा आत घाल.
स्टंप बिंप ठेवू सगळं आतमध्ये. तर मित्रांनो आता बॉल तिथं त्या ह्याच्यात गेलता म्हणून आता आम्ही चाललो इकडं मोकळ्या ह्याच्यावर खेळायला.
ए आपण आता तिकडे जाऊ.
इथं पोरं क्रिकेट खेळतात पण ती काय आता आली नाही तर मग आता आम्ही तिथं खेळणार आहे किसण्याबरोबर. तिकडं बॉल हरवतोय म्हणून इथं आता कुठंच हरवायचा नाही, लगेच दिसन कुठे गेलाय. आता हे इथं खेळतोय. थांबे, किती लांब जातो अजून?
गुगली टाक गुगली.
<laughs> गुगली बॉल टाकायचा तो. मार मार. हे ला तुला मारताच येत नाही ला तुला कृष्णा.
तुला नाही मला सांगितलं बॉल हाणायचा आहे बघा तुला.
हे कसं व्हायचं तुझं?
ए मित्रांनो, तुम्हाला बेट आहे नी.
आणि ती बॅट बॅट कुठून दिसती? ती बॅट नाही ती. तू लाकूड आणलंय फळी उचलून. हे <laughs> तू गोल गोल फिरला का?
गाडी आली. येड्यांनो, माग गाडी आली. ए, एक बॉल घेऊन ये.
त्या बॅटीपेक्षा जास्त तूच गोल गोल फिरतोय ला किसना. सर बाजूला गाडी जाऊ दे. मला हानचीन बाबा इकडे फिरवून. हो हो हो, राहू दिला तू भास्कर किसना. आता मी खेळतो, थांब दी इकडं.
नको.
बॉलिंग टाकला का ते शंभू दादाला?
खेळून देत नाही ते.
धर, आता मीच खेळतो ह्याच्याकडून बॅट घेऊन. ए, तिकडे बॅट आता.
बॉलिंग जोरात टाकायच्या.
जोरात नाही.
डायरेक्ट टप्पा माझ्यावरनं गेला पाहिजे.
मला खेळायला येत नाही आधी.
धर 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 धर.
तिकडूनच होईल आता.
लगा ती बॉलिंग लगा जागा फिका निवड की लगा.
धर. कॅच घे, कॅच घे.
ही धर धर धर. टप्पी आला आला, आउट झाला, आउट झाला ती. हा कॅच गेला का? तुला कॅच येत नाही. <laughs> ती त्याला बी नाही बॉल. एकाला बॉल कॅच घे.
तू नीट टाका नाही ला कृष्णा बॉल.
शिर आता, शिर आता. जा क्या जाळीत ना.
ते मुंडकं घाल इकडं.
ए पोरा, जा की, जा आता जा.
ए मुंडकं चिर मध्ये.
त्यात गेला तर बाहेर जायच ना. जा तिकडून तिकडून.
हा, ह्याला सोड आतमध्ये.
दे ह्याला सोडतो आता. हो.
मला काढायचं बाई.
बाहेर नाही काढणार तुला, आतमध्ये सोडणार. जा जा जा. सोडला ह्याला आतमध्ये. घेतोय बॉल आता.
हातात घे.
नाही ला दिला. आता तुला बाहेर कोण घ्यायचं रे?
ये, ये फिरून तिकडून, तू निघ तिकडून.
मी येतो होतो तिकडून फिरून. <laughs>
हा.
तुला घेतला होय. ए थांब र, बॅट दे इकडं.
मेरी बॅटिंग है.
नाही, तेरी बॅटिंग नाहीये, मला दी.
ए
मेरी बॅटिंग है,
नाही.
बॅट बघ कसली.
तेरी नहीं.
दाखव.
अरे इकडे दिला का? ए आपा माझी बॅटिंग घे.
नाही घेऊन अर्धे
मग मला बस मला बस.
नाही लागा, तू चिटिंग करतोय मग.
हे का किशाला का असं असतं तिथं फिल्डिंगला फिल्डिंगला थांब तिथं.
किती चिटिंग करतोय.
नाही.
दादाचा केस घे आता.
हा. नाही.
हा, टप्पी टाक.
टप्प्या सरक.
हे टप्पी आहे तिकडं कुठं टप्पी आहे? नीट टाक. हा ब ब ब ब ब गेला गेला हो पेला. Fielding fielding Krishna fielding Krishna fielding.
ती कसं पळतंय बघ की.
लय लांबी लागला बॉल त्याला.
चिंगी रिंगी पळतय ती.
आलं बघ ती.
टोक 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 टाकला तिकडे.
परत माघारी गेलं. अहो, आतमध्ये तो गेला आतमध्ये.
गेला आता, लय लांब टाकला बॉल ती.
गेलं ते.
झोपायला लागायचे लवकरच, आज जेवायचं आधीच.
ते आतमध्येच गेलं, मला अलीकडे ते. पिवळी कशी बघ त्याला.
काय म्हणते पिवळे? काय म्हणते? अबे, बद, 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 बद. हेच बदाक पडलं.
तू त्याला बॉल गावा ना.
ए पिवळे, दाद्याला बोलत गाव हो. कशी नाचते हो की कशी नाच करते हो.
आता मला कंटाळा आला, आता बाय बाय.
कटाला आला होय तुला? चला, कृष्णाला कटाळा आलाय म्हणून आम्ही पण खेळायचं बस केलंय. तर चला, बाय बाय.